आज सहा जुलै रविवारी आषाढी एकादशीच्या शुभदिनी विठू माऊलींची कृपा सर्वांवर असणार आहे. आजच्या दिवशी एकादशीचे व्रत करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. विठ्ठल मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे, दान पुण्य करावे. काही राशींना आज मेहनतीचे फळ मिळेल, तर आजच्या दिवशी राशीची पगारवाढ होताना दिसते. तुमची राशी काय सांगते? आजच्या दिवसात काय होणार? तुम्हाला कोणत्या बाबतीत सतर्क राहावे लागणार? कोणते उपाय केल्याने लाभ होणार? हे सर्व जाणून घेण्यासाठी पहा मेष ते मीन सर्व राशींचे आजचे राशी भविष्य. मेष राशी, मार्केटमध्ये तुम्हाला मान मिळेल. आज तुम्ही एखाद्या गोष्टीवर विचार करत असाल आणि निर्णय घ्यायचा असेल तर कोणाचा सल्ला घेऊ नका. तुमचा व्यवसाय चांगला चालेल. व्यवसायात नफा होण्याची शक्यता आहे. तुमचा व्यवसाय खूप वाढेल आणि मार्केटमध्ये तुम्हाला मान मिळेल. विवाहित लोकांच्या आयुष्यात खूप आनंद येईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आनंदी जीवन जगाल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आणि मुलांसोबत बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन करू शकता. आज नशीब तुमच्या बाजूने एक्क्याऐंशी टक्के आहे. गरजूंना तांदूळ दान करा. वृषभ राशी, मेहनत करत राहा. आजचा दिवस खूप चांगला जाईल. तुम्हाला जे काही मिळवायचं आहे ते तुम्ही मिळवू शकाल. फक्त मेहनत करत राहा. तुमच्या कुटुंबातील लोकांचे तुमच्याशी चांगले वागणे राहील, त्यामुळे तुमच्या घरात शांतता नांदेल. तुमचे मन प्रसन्न राहील. आज तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत बाहेर फिरायला जाऊ शकता आणि तुमच्या भावना व्यक्त करू शकता. तुम्ही तुमच्या मनातले तुमच्या प्रिय व्यक्तीला सांगाल आणि ते तुम्हाला समजून घेतील. आज नशीब तुमच्या बाजूने एकोणनव्वद टक्के आहे. शिवजा शिवजाप माळ जप करा. मिथुन, मोठे पद मिळू शकते. जे लोक राजकारणात आहेत त्यांना आज मोठी जबाबदारी किंवा मोठे पद मिळू शकते, त्यामुळे तुम्हाला खूप आनंद होईल. तुमचा व्यवसाय खूप चांगला चालेल. छोट्या व्यावसायिकांना सुद्धा मोठा फायदा होऊ शकतो. जर तुम्हाला बिझनेसमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही करू शकता, तुम्हाला त्याचा फायदा होईल. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा दिवस चांगला आहे. तुम्हाला तुमच्या नोकरीत प्रमोशन मिळू शकते. आज नशीब तुमच्या बाजूने पासष्ट टक्के आहे. तुळशीला नियमित जल अर्पण करा आणि दिवा लावा. कर्क राशी, पैसे उधार देऊ नका. आजचा दिवस चांगला जाईल. आज कोणालाही काही चुकीचे बोलू नका, नाहीतर तुमच्या बोलण्याने समोरच्या व्यक्तीला वाईट वाटू शकते. तुम्ही कोणत्याही भांडणात पडू नका. जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायचे असतील तर विचारपूर्वक पैसे गुंतवा. तुम्हाला नुकसानसुद्धा होऊ शकते. जर आज कोणी तुमच्याकडे पैसे उधार मागायला आले तर कोणालाही पैसे उधार देऊ नका, नाहीतर तुमचे पैसे अडकू शकतात आणि तो माणूस तुम्हाला पैसे तुमचे पैसे परत देण्यासाठी त्रास देऊ शकतो. आज नशीब तुमच्या बाजूने बहात्तर टक्के आहे. लक्ष्मी मातेला खीरचा नैवेद्य दाखवा. सिंह, पगारवाढ होऊ शकते.
आजचा दिवस थोडा त्रासदायक राहील. तुम्ही थोडं टेन्शनमध्ये असाल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे. मन लावून अभ्यास करतील. जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर पास होण्यासाठी तुम्हाला खूप हार्डवर्क करावे लागेल. ज्यांचे लग्न झालेले नाही त्यांना योग्य जोडीदार शोधायला वेळ लागू शकतो, त्यामुळे तुम्हाला अजून थोडी वाट पाहावी लागेल. पगारवाढ पगारवाढ होऊ शकते. आज तुमच्या बाजूने शहाऐंशी टक्के नशीब आहे. गुरुजन किंवा मोठ्या लोकांचा आशीर्वाद घ्या. कन्या राशी, आरोग्याची काळजी घ्या. आज तुमचा बिझनेसमध्ये प्रॉफिट होऊ शकतो. आरोग्याची काळजी घ्या. फुफ्फुसासंबंधी काही समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. खूप दिवसापासून रखडलेले काम आज पूर्ण होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला खूप आनंद होईल. जर पैसे, व्यापार किंवा मालमत्तेसंबंधित कोणताही केस कोर्टात अडकली असेल तर तो सुद्धा सॉल्व्ह होऊ शकतो. तुमच्या घरी धार्मिक कार्यक्रम करू शकता, ज्यामुळे तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. आज नशीब तुमच्या बाजूने सहासष्ट टक्के आहे. पार्वती किंवा उमादेवीची कृपा करा, पूजा करा. तूळ राशी, जबाबदारीचे काम मिळू शकते. आजचा दिवस खूप चांगला जाईल. जर तुमचे कोणतेही महत्त्वाचे काम खूप दिवसापासून रखडले असेल तर ते आज वेळेवर पूर्ण होईल. राजकारणात असलेल्या लोकांना जबाबदारीचे काम मिळू शकते. तुमच्या वैवाहिक जीवनात खूप चांगले संबंध राहतील. तुम्ही तुमच्या लाईफ पार्टनरसोबत आनंदी जीवन जगाल आणि तुमच्या घरात खूप सुख येईल. आज नशीब तुमच्या बाजूने अठ्ठावन्न टक्के आहे. गरीब लोकांना जेवण द्या. वृश्चिक राशी, गुड न्यूज मिळू शकते. आजचा दिवस चांगला जाईल. जे लोक जॉब करत आहेत त्यांना आज गुड न्यूज मिळू शकते. तुमच्या तुम्ही तुमच्या प्रेयसीसोबत लाईफ एन्जॉय कराल आणि त्यांच्यासोबत बाहेर फिरायला सुद्धा जाऊ शकता. जर तुम्ही आज मंदिरात किंवा धार्मिक स्थळी जाऊन मंदिर गरीब लोकांना मदत केली तर तुम्हाला पुण्य मिळेल, ज्यामुळे तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील. आज तुमचा बिझनेस ठीक राहील. आज नशीब तुमच्या बाजूने सत्याहत्तर टक्के आहे. संकटनाशन गणेश स्तोत्राचे रोज वाचन करा. धनुराशी, आरोग्य एकदम फिट राहील. आज धनुराशीच्या लोकांना कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. तुमचे आरोग्य एकदम फिट राहील. जर तुम्ही सोशल वर्क करत असाल तर लोक तुमच्या कामाची प्रशंसा करतील, ज्यामुळे तुम्हाला प्राऊड फील होईल. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत धार्मिक स्थळाला भेट देण्याचा प्लॅन करू शकता. आज सिंगल लोकांना कोणीतरी स्पेशल व्यक्ती भेटू शकते. आज नशीब तुमच्या बाजूने त्र्याहत्तर टक्के आहे. गणपतीला दुर्वा अर्पण करा. मकर राशी, बिझनेसमध्ये चढ उतार येतील. बिझनेस करणाऱ्या लोकांसाठी आजचा दिवस चढ उताराचा असेल. जर तुम्हाला कोण कोणाला पैसे उधार द्यायचे असतील तर विचार न करता कोणालाही पैसे उधार देऊ नका, नाहीतर तुम्हाला ते परत मिळवण्यासाठी त्रास होऊ शकतो. विद्यार्थी त्यांचे काम वेळेवर पूर्ण करतील आणि त्यांच्या भविष्याबद्दल विचार करतील. आज मन प्रसन्न राहील. तुमच्या बाजूने नशीब एकोणसत्तर टक्के आहे. भगवान विष्णूंची पूजा करा.
कुंभ राशी, मन प्रसन्न राहील. आज तुमची तुमच्या जुन्या मित्राशी भेट होऊ शकते, त्याच्यासोबत तुम्हाला प्रगती करण्याची संधी मिळू शकते. ज्यांचे लग्न झालेले नाही त्यांच्यासाठी चांगला विवाह प्रस्ताव येऊ शकेल, ज्यामुळे मन प्रसन्न राहील. तुमच्या घरी धार्मिक कार्यक्रमात कार्यक्रम होऊ शकतो. बिझनेस करणाऱ्या लोकांना मोठा कॉन्ट्रॅक्ट मिळू शकतो. तुमचे कौटुंबिक जीवन आनंदी राहील. आज नशीब तुमच्या बाजूने चौसष्ट टक्के आहे. श्री शिवचालिसा वाचा. मीन राशी, बिझनेसमध्ये नफा होईल. आजचा दिवस चांगला जाईल. बिझनेस करणाऱ्या लोकांसाठी आज तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये मोठा नफा मिळू शकतो. मात्र यासाठी तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. एक्स्ट्रा काम केल्यामुळे आरोग्य बिघडू शकते. तुमच्या घरात सुखशांती नांदेल. जॉब करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा आजचा दिवस खूप चांगला आहे. आज नशीब तुमच्या बाजूने चौऱ्याहत्तर टक्के आहे. गरीब लोकांना कपडे आणि अन्नदान करा.